आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे बृहन्मुंबईची. आशियातील सगळ्यात मोठ्या अशा मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. शहराच्या मालमत्ता करात गेल्या दहा वर्षात वाढ झालेली नाहीये, त्यामुळे यंदा त्यात वाढ होणार की मुंबईकरांना दिलासा मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबईमध्ये सुरू असलेल्या विविध प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या मुदत ठेवींमध्ये घट झाली आहे, याबाबतही उत्सुकता आहे. मुदत ठेवींवरनं महापालिकेला बऱ्याच टीकेलाही सामोरं जावं लागलंय. तसंच गेल्या दहा वर्षात मालमत्ता करात वाढ झालेली नाहीये, त्यामुळे यंदा मालमत्ता कर वाढणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अर्थसंकल्पाला महत्त्व प्राप्त झालंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, काय अधिक माहिती या अर्थसंकल्पासंदर्भात?
प्रज्ञा, मुंबई महापालिका श्रीमंत महापालिका म्हणून ओळखली जाते आणि त्याच अनुषंगानं आज मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. मुंबईकरांचा सगळ्या नजरा ज्या आहेत ह्या अर्थसंकल्पाकडे असणार आहेत, कारण का मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचं हे वर्ष आहे आणि या निवडणुकांच्या वर्षावरती एकंदरीत महापालिकेकडनं मोठ्या घोषणा कुठल्या केल्या जातात, पायाभूत सुविधांच्या बाबतीत काय घोषणा केल्या जातात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. गेल्या गेल्या वर्षीचा अर्थसंकल्प जर पाहिला तर एकोणसाठ हजार कोटीपर्यंत मांडला होता, यावेळेला तो पासष्ट हजार कोटीपर्यंत मांडला जाऊ शकतो अशा पद्धतीचा अंदाज सुद्धा जो आहे हा वर्तवला जातोय. दुसरीकडे मुंबईच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत काही मोठ्या प्रकल्पांची घोषणा जी आहे ही केली जाते का याकडे पाहावं लागेल, कारण का कोस्टल रोडच्या टप्प्याचं दोन दोनचं काम जे आहे दहिसरपर्यंत या बाबतीत सुद्धा काही मोठी घोषणा या अर्थसंकल्पात होते का हे पाहावं लागेल. आणि दुसरं म्हणजे जे महापालिकेचे एफडी होती ह्या एफडी तोडण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगानं एक मोठा वाद जो आहे हा निर्माण झाला. महापालिकेला सातत्यानं या टीकेला सामोरं जावं लागलं, त्याचा काही परिणाम आजच्या अर्थसंकल्पात होतो का हे पाहणं सुद्धा अधिक महत्वाचं असणार आहे. दुसरं म्हणजे हे निवडणुकांचं वर्ष आहे, मुंबईकरांच्या अनुषंगानं करवाढीच्या बाबतीत काही निर्णय घेतले जाऊ शकतात का किंवा त्याच्या बाबतीत काही घोषणा केली जाऊ शकते का या बाबतीत ही साशंकता आहे, कारण का निवडणुकीच्या ज्या आपल्याला अनुभव आहे, ज्या वेळेला निवडणुका असतात त्यावेळेला अशा पद्धतीचे निर्णय जे आहेत हे घेतले जात नाहीत. मात्र ज्या पद्धतीनं एफडी ज्या तोडण्यात आलेल्या आहेत त्या अनुषंगानं महापालिकेचं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी म्हणून अशा पद्धतीची घोषणा केली जाऊ शकते का हे सुद्धा पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. त्यामुळे यावर्षीचा मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा साधारणतः पासष्ट कोटी पासष्ट हजार कोटीच्या वरती असू शकतो अशा पद्धतीचा एक अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे सकाळी अकरा वाजता महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी अर्थसंकल्प मांडणार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर निवडणुकीच्या तोंडावरतीच काय स्वरूपात हा अर्थसंकल्प सादर होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईकरांच्या नजरा अर्थसंकल्पाकडे असतील.